जय भीम सर्वांना. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Shweta maske तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा ब्लॉग नेमका कशाचा आहे तुम्हाला समजेल, थोडाफार तुम्ही अंदाज लावू शकता. तर फायनली आम्ही सर्वजण एकत्रित येऊन आम्ही जातोय सोलापूरमध्ये. तर सोलापूरमध्ये कुठे, तर आम्ही तर सोलापूरमध्येच असतोय ते तुम्हाला समजेलच. मी, मिस्टर डी, गिरीश आलेला आहे पुण्यावरून, आसोरीसुद्धा पुण्यावरून आलेले आहे. आम्ही भव्य अशा मिरवणुकीमध्ये सामील व्हायला चाललो आहे, जी होती आपल्या सोलापूरमध्ये 21 एप्रिलला. तर त्याचं कसं असतं की 14 एप्रिलला फोटो बसतो, म्हणजे संध्याकाळी 13 एप्रिलला. मग त्याच्यानंतर ना आपण 14 एप्रिलला जन्मोत्सव साजरा करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्याच्यानंतर येणारा जो संडे असतो त्या दिवशी मिरवणूक असते. परंतु ह्यावेळेस जो संडे होता तो खूप लवकर आला, म्हणजे 14 तारखेला संडे आला, त्यामुळे येणारा जो नेक्स्ट संडे होता तो होता 21 एप्रिलला. मग त्यामुळे त्या दिवशी मिरवणूक निघाली. म्हणजे भीम जल्लोष आपण म्हणतो, एक जोश असतो त्या दिवशी. सर्वजण एकत्रित येतात. असं नाही की फक्त आणि फक्त सोलापूरमधले तिथं भीमसैनिक, भीमकन्या, भीम अनुयायी तिथे एकत्रित येतात असं नाही, तर विविध शहरातून म्हणतोच आपण, पुणे, मुंबई, अहमदनगर, परत नंतर अक्कलकोट, असं छोट्या मोठ्या खेड्यापासून तर मोठमोठ्या शहरापासून इथे लोक येतात. त्यासोबतच इतर राज्यातून सुद्धा येतात, कर्नाटक, तमिळनाडू इथून सुद्धा इथे पब्लिक आलेली होती. आणि सर्वांचं हाच मत आहे की सोलापूरमधला जो भीम जल्लोष आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर होतो. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूरमधली भीम जयंती एक नंबर 1 असते. तर तुम्ही बघू शकता, आम्ही कमीत कमी 4 वाजता निघालो होतो आम्ही घरातून. तर रात्रीचे आम्हाला 11 11:30 वाजलेले. ह्यावेळेस तर आम्ही लवकर आलो घरी, बट लास्ट टाईम तर आम्हाला 1 वाजलेले घरी येण्यासाठी. तर माझा आउटफिट हा व्हाईटमध्ये होता आणि ब्ल्यू दुपट्टा घेतला होता. तुम्ही बघू शकता इतकी पब्लिक होती, जिथे आपली नजर जाईल तिथे पब्लिकच पब्लिक होती. तर तुम्हाला Bhim jayanti सोलापूरमधली कशी वाटते आणि महाराष्ट्रामध्ये असा कोणता जिल्हा आहे तिथली तुम्हाला भीम जयंती पाहायला नक्कीच आवडेल. मी असं नाही म्हणत की सोलापूरच खूप भारी, ऑफकोर्स आपण भीम अनुयायी आहोत म्हणताना आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र म्हणा, संपूर्ण आपला देश म्हणा, देशाबाहेरही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. पण सोलापूरमध्ये खूप मोठी जयंती मिरवणूक ही असते, त्यामुळे सोलापूरमधली जयंती खूप भारी असं मी म्हणेन. की तसं सर्व तर जिल्हे एक समानच आहेत, असं मी कोणाला श्रेष्ठ कनिष्ठ मानत नाही, कारण ही आपल्या बाबासाहेबांची शिकवण आहे. कोण उच्च नाही, कोण नीच नाही, सर्वांना आपण समान लेखतो. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेली ही आपली सोलापूर भूमी आहे. पदस्पर्श झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब कित्येकदा आपल्या सोलापूरला आलेले आहेत. त्यांच्या जे वास्तू आहेत त्या खूप सांभाळून म्युझियममध्ये ठेवलेल्या आहेत. आणि वळसंग शहरामध्ये विहीर आहे. त्या विहिरीचं बांधकाम झाल्यानंतर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन तिथे पाणी पिलेले आहेत. तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ऐतिहासिक ज्या सोलापूरमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निगडीत एक अतूट असं नातं आहे आपल्या जिल्ह्याशी त्यांचं, तर सर्वांना माहीतच असेल. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, सोलापूरमधील जे काही गोष्टी आहेत त्या. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्र्यावरती एक चार गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छिते. कळत नकळत काही चुका झाले तर माफ करा, मी तितकी ज्ञानी नाही. आपली वसुंधरा ही अनेक रत्नांची जन्मदात्री आहे, पण एखाद्या महामानवाचे अवतरण म्हणजे इतिहासाची विशिष्ट अशी एक घटना असते. आपले उदात्त व्यक्तिमत्व, उत्कृष्ट आणि विद्रोही विचारसरणी, प्रभावपूर्ण कार्य यामुळे असा महामानव फक्त समकालीन नाही तर येणाऱ्या अनेक युगासाठी आपल्या चरित्रगत वैशिष्ट्याची छाप ठेवून जातो. त्याचे व्यक्तिमत्व व त्यांची विचारसंपदा मानवजातीला मार्गदर्शकच ठरत असते. अशा प्रभविष्णू व्यक्तिमत्वाचे स्वामी असलेले महामानव जन्म देण्यात ही भारतभूमी नेहमीच सुपीक राहिली आहे. अशा थोर ऐतिहासिक पुरुषाविषयी म्हणता येते की इतिहासाच्या रंगमंचावर अशा थोर व्यक्ती जेव्हा जन्म घेतात तेव्हा दुसरी तत्वे पुरुषार्थहीन वाटू लागतात. तेव्हा इतिहासाचा क्रम थांबतो. नायकाप्रमाणे भासणाऱ्या त्या थोर पुरुषाच्या प्रभावामुळे त्यांच्या मोहात पडून मूळ नाटकाचे विस्मरण होते. भूतकाळाच्या रंगभूमीवर अशा अनेक व्यक्ती ह्या भारतभूमी झालेल्या आहेत, जन्मून येथे कर्तृत्व गाजवलेले आहेत. माणसाला माणूस म्हणून जगता येत नव्हते, ते जगण्याचा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे. आणि सोलापूरमध्ये 488 मंडळ होते. सोलापूरची जयंती म्हणताना विषय खूप खोल असतो. सोलापूरमध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक मंडळाने अशी एक कलाकृती केलेली होती, असे एक मंडळ आपले वेगळे उभारण्याचा प्रयत्न केले होते आणि सर्व मंडळाकडून काहीतरी गोष्टी शिकण्यासारख्याच होते. तुम्ही बघू शकता खूप अशा वेगवेगळ्या गोष्टी होत्या. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, ह्या ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. नवनवीन असे मंडळ स्थापले होते. तर त्यातून आपण ते सर्व मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरणा घेऊनच अशी काहीतरी गोष्टी समाजांना चांगला बोध देण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व मंडळाचा मी आभार मानते आणि त्यांचा साठा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंमलात आणण्याचा आणि ते विचार आम्ही घेऊ अगदी पॉझिटिव्हपणे.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटलीच तर ती फक्त आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची वाटायला हवी. हे बरोबरच आहे की परिस्थितीची काय लाज वाटून घेणार आपण? जी परिस्थिती आहे ती नाकारता येणार नाही. जर लाज आपल्याला जर वाटायलाच पाहिजे ते आपल्या वाईट गुणांची वाटायला पाहिजे. आपण कोणाबद्दल वाईट विचार चिंतू नये, कोणाचा वाईट विचार करायचा नाही. आपले कार्य आपण चालू ठेवायचे, सतत आपण मदतनीस राहायचे इतरांना, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जेवढे आपण घ्यावे तेवढे खूप कमी आहे. आणि विशेष म्हणजे सर्वांना प्रश्न पडेलच हा ब्लॉग बघून, जे इतर व्यक्ती आहेत ते की एवढं काय डान्स करायचं वगैरे असं म्हणतात, पण हा एक व्यक्त होण्याचा दिवस आहे. आणि असं नाही की इथले जे व्यक्ती आहेत ते अशिक्षित आहेत असं नाही. जे व्यक्ती शिकलेले आहेत ते सुद्धा व्यक्ती आहेत, जे नाही शिकले ते सुद्धा व्यक्ती आहेत. परंतु ज्या व्यक्तींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले तेच व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचण्याची हिंमत ठेवतात. मी एवढंच म्हणेन, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेतलं त्यांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचण्याची हिंमत ठेवतात, नाहीतर नाकारतात. जी सत्य परिस्थिती आहे ते नाकारायला मागे सरकत नाहीत लोक, तुम्हालाही माहिती आहे. बुद्ध से बुद्धि मिली, कबीर से मिला ज्ञान, ज्योतिबा से मिली ज्योति, बाबासाहेब से मिला संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो आणि जे आपले संविधान आहे ते संविधान आपल्याला फुकट भेटलं नाही हे तर सर्वांना माहीतच आहे. संविधानासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवन खर्ची घातलेलं आहे, तेव्हा लागून आपल्याला माणसाला माणूस बनायची जी मुभा भेटली आहे ती तुम्हाला माहिती आहे. कोणती गोष्ट सरळ आपल्याला भेटलेली नाही. बोलताना विचार करावाच लागेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, कारण इतक्या महामानवाबद्दल आपल्याला जर बोलण्याचा जर चान्स भेटतोय तर नक्कीच आपण कसे बोलावे याचा विचार नक्कीच करावा लागेल. कारण की चुकून एकही शब्द जर गेला तर कोणीही तो सहन करणार नाही. आपण कोणाही बद्दल कसेही बोलू उठतो, कारण आपण शिस्त पाळत नाही. आपण जे शब्द येतात ते बोलतो, पण कित्येक वेळा आपल्याला याची आपण कोणासंबंधी बोलतो, कोणावर बोलतो ह्या गोष्टीचं भान राखूनच आपल्याला बोलायला पाहिजे. मला प्राऊड आहे, मी एक बुद्धिस्ट आहे. तुम्ही बघू शकता आम्ही किती एन्जॉय करतो आणि एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये तुम्ही बघू शकता कित्येक लोक जात होते, कित्येक लोक येत होते. त्यामुळे मी सांगत होते की थोडं रस्ता सोडा.
डान्स करत सगळ्यांना सांगितलं आम्ही डान्स, अक्षरशः आम्ही घामाघूम झालो होतो, एवढा आम्ही डान्स केला. आमचे पाय थकले पण आमचे शरीर काही थकले नाही, कारण हाच तो दिवस असतो एन्जॉय करायचा. एन्जॉय तर आहेच, एन्जॉयपेक्षा पण महत्त्वाचा जो शब्द आहे व्यक्त होण्याचा, जे बाबासाहेबांचे आपले विचार आहेत ते तर आपण विचार जीवनात अंमलात आणणं खूप महत्त्वाचं आहे. नाही की फक्त एकच दिवस आपण व्यक्त होतो आणि दुसऱ्या दिवशीपासून विसरतो, असं न करता बाबासाहेबांचे विचार आपण अंमलात आणले पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे की आपण एखादं जर पुस्तक वाचलं, त्या पुस्तकामधलं जे ज्ञान आहे आपण स्वतः आत्मसात करणे फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण आत्मसात करत नाही तोपर्यंत आपण इतरांना काय सांगणार. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीदवाक्य आहे त्याला अंमलात आणण्यासाठी आपण स्वतः आधी त्या गोष्टी आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण इतरांना जागरूक करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर एखादी व्यक्ती अन्याय सहन करत असेल तर अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मूर्ख असतो असंच म्हणावं लागेल. कारण की आताचं युग जे आहे, जो बोलतो त्याचं शिस्त असं म्हणतात, तर आपल्याला बोलताही यायला पाहिजे आणि वागताही यायला पाहिजे तसं. आणि चुकीचं न वागता सत्य सत्य गोष्टीशी आपण वागायला पाहिजे, कधीही असत्य गोष्टी आपण अंमलात आणू नये. तर खूप छान असं सेलिब्रेशन झालं, खूप छान भीम जल्लोष सोलापूरमध्ये साजरा झाला. आणि हा ब्लॉग तुम्ही कुठून कुठून बघताय हे सांगायला विसरू नका आणि हा ब्लॉग कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. हा जो व्हिडिओ होता याच्यामध्ये डान्सचे जे सॉन्ग होते ते मी का स्किप केले तर नंतरनं इश्यू येतो, त्याच्यामुळे मी तो सॉन्ग स्किप केला आहे. तर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायचं असेल तर Shweta maske या इन्स्टा IDवरती तुम्हाला पाहायला भेटते. तरीही मी शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबवरती पण अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर ह्या ब्लॉगला भरपूर असं प्रेम द्या. हा ब्लॉग कसा वाटला हे सांगायला तुम्ही विसरू नका. आणि नवनवीन अशा व्हिडिओ माहितीपूर्ण सोलापूरमधल्या बऱ्याच अशा गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर.